रामकृष्ण हरी. मी आहे तुमच्या सर्वांची लाडकी बकुळा आणि मी आज आलेली आहे अंबाजोगाईतील सर्वात मोठी भव्य अशी अश्वरिंगण सोहळा पाहण्यासाठी. तर तुम्ही पाहू शकता की इथे तीन असे घोडे आहेत आणि त्याचा आता इथे असं पूर्ण गोल राऊंड असा होणार आहे आणि अशा प्रकारे इथं रिंगण सोहळा पार पडणार आहे. आणि तुम्ही पाहू शकतायत की इथं माऊली वगैरे आलेले आहेत सर्वजण. तर आपण पूर्ण पाहूयात हा सोहळा कसा होतो आणि कसा नाही ते. आणि इथं वेगवेगळ्या अशा स्पर्धा वगैरे पण ठेवल्या जातात, तर त्याही झालेल्या आहेत. आता कुस्ती होती, त्यासोबतच आणखी वेगवेगळे आणखी बरेच काही खेळ होतात इथे, तर तेही आपण पाहूयात नक्की. दरवर्षीप्रमाणे यावर्षीही काकासाहेबांनी खूप छान सोहळ्याचं आयोजन केलेलं आहे आणि इथे वेगवेगळे खेळ होणार आहे, तर तेही तुम्ही नक्की पहा. आणि खूप छान छान असे खेळ होतात इथं, तर तेही पहा.
इथं उपस्थित
तर नमस्कार मंडळी, मी आहे तुमच्या सर्वांची आणि आता ह्याच्या पण जाऊन आले, हसताना हसायला पाहिजे त्या शोवरती जाऊन आले. हो, thank you.
कॉंग्रॅच्युलेशन, चांगले, Doing good job.
हा, आणि तिथं गेल्यानंतर फर्स्ट प्राइज पण भेटलं.
वारकरी इकडे या. पाऊल खेळायचे आपल्याला, आता पाऊल खेळायचे. विद्यार्थी मंडळ इकडे या.
हा, आम्ही रील कर म्हणून तिथं एक कंटेंट त्यांनी ठेवलेला होता, त्याच्यामध्ये फर्स्ट प्राइज भेटलं.
चला चला, टाळकरी चला, टाळकरी बसले का?
तुमचं I enjoy, nice,
हा वा,
हो, thank you.
मजेशीर आहे.
या विद्यार्थी मंडळी.
आणि हे तुम्ही जे करताय, कमी लोक आपल्या या भागात I feel
हो, खूप कमी करतात. आणि मेन म्हणजे बीड जिल्ह्यामधलं पहिलं चॅनल असेल मॅडम आपलं युट्यूबवरचं की त्याचे 1.5 लाख हे 1.5 मिलियन सबस्क्रायबर असतील बीड जिल्ह्यातलं.
याच्यानंतर एक पाऊल झाली की नंतर फुगड्या वगैरे होतील. महाराज महाराज
हे बघा, हे फोटोग्राफर मंडळी वगैरे.
जय वगैरे आलेले आहेत, त्यांचे जे मेन आहेत त्यांच्या सर्वांचं स्वागत वगैरे पुष्पहार गुच्छ देऊन करत आहेत तिथे. तर ते झाल्याच्या नंतर पुन्हा आणखीन खेळ वगैरे होणार आहेत. हॅलो, हो.
बकुळा मॅडम आहे तिथं. चला.
संस्थांचे
बापा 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 बापा, गुणाजी गुणाजी गुणवान दिसायला हो.
धरा धरा धरा.
माऊली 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 बाबा धरा धरा.
हा, हा. अहो धरा हो. आता सोडू नका बा, आता सोडू नका बापा. धरलं धरलं गुन्हा. नाही नाही अजून नाही. वा वा.
मी आहे आणि आणि इथं अंबाजोगाईमध्ये चालू आहे अंबाजोगाईतील भव्य अशी अश्वरिंगण सोहळा.
व्हिडिओ चालू आहे तिथं.
आणि हा सोहळा जो आहे 14 वर्षापासून चालू असतो आणि हे असं जर 14 वर्षापासून चालू आहे असंच आणखी पुढील 100 वर्षही चालावं अशी माझी इच्छा आहे. आणि काकाजीने हा सोहळा जो आहे खूप छान प्रकारे साजरा केलेला आहे. तर असाच आणखी पुढेही चालू.
अरे थांब तर.
तर फायनली हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. तर रामकृष्ण माऊली हा असाच पुढे व्हायरल करा हा ब्लॉग. बाय.
बोलकर सर.